तर आता
मी लातूरला.
आपलं नाव काय?
नाव भाग्यश्री हनुमंत भंडे.
ठीक आहे ते. आपल्याला कोणत्या दादांचा अनुभव आला? शेअर करा ते.
अजित दादाचा.
हो, शेअर करा ते.
हो, मला थायरॉईड आहे.
हं.
थायरॉईड आणि हार्मोन्स इम्बॅलन्स होतं.
बर.
आणि मणक्याचा पण, कमरेच्या मणक्याचा त्रास आहे.
बर, किती वय ताई तुमचं?
36.
ठीक आहे, ठीक आहे, बोला.
हो, मग मी असंच यूट्यूबवर बघितले होते दादाचा व्हिडिओ.
हं.
मग मी ते नंबर घेतला आणि दादाला मेसेज केला.
हं.
माझा पहिला अनुभव हे नाही, माझा पहिला अनुभव माझ्या मुलीचा आहे ताई.
काय आला होता अनुभव?
मुलगी 10वीला होती, आता 11वीला आहे.
बर.
तिचा रिझल्ट लागला, ती थोडी चिडचिड करत होती आणि तिला असे म्हणजे आत्महत्याचे विचार येत होते जास्त.
हं. काय सांगता?
हो, मग ते मी असंच बघितलं व्हिडिओ आणि सहज आता काहीच मला म्हणजे मी स्वामी सेवा करते, अगोदर चालू आहे माझी स्वामी सेवा, पण काही ही फरक पडला नव्हता मला.
बर.
काही ना काही असं हेच होतं.
हं, हं.
तिला असं केले असे तोडगे हे केले, काहीच फरक पडला नाही.
हं, हं.
मग मी एक पटकन मला अजित दादाची आठवण आली.
मग ताई तुम्ही तोडग्यासाठी ग्रुपवरचे तोडगे केले का दादांच्याकडून सेवा घेतली?
नाही नाही, दादाचा यूट्यूबचा म्हणजे अनुभव बघितले मी, सगळे सगळे पूर्ण अनुभव बघितले आणि दादाला कॉल केला.
हो हो, ठीक आहे, ठीक आहे.
मग दादानी म्हणले काय घाबरून जाऊ नका ताई, म्हणले तुमचा भाऊ पाठीशी आहे, म्हणले घाबरून जाऊ नका तुम्ही, पटकन हवन करा म्हणले.
हं, हं. हो, दादा सगळ्यांच्याच पाठीशी असतात, बरोबर आहे.
हो, पटकन हवन करा म्हणले. हवन केल्यास तिनं थोडी थोडी हळूहळू शांत होईल म्हणले.
बर.
मग मी लगेच हे करा दादा हवन म्हणले. हवन झाले की मग तिनं थोडी थोडी हे केली, तेव्हापासून काहीच नाही, विचारच नाही त्याचा.
सेवा चालू मुली.
हो, सेवा चालू केली.
हां.
सेवा पण दिली होती दादांनी. हनुमान भाऊक झालं, चारमुखी दिवा हनुमान मंदिरात लावायला सांगितले होते, हनुमान चालीसा वाचायला सांगितले होते.
हं. हं. हं.
हो, ते पण सेवा केली. मग नंतर मी माझ्या आजारासाठी विचारले दादांना.
बर.
हो, मग दादांनी सेवा दिली होती मला. एक म्हणजे शंकराच्या पिंडीवर ह्याचं पाणी सांगितले होते, अत्तरचं.
हं, हं, हं.
हो, अत्तर टाकून ते पाणी सांगितले होते.
बरोबर आहे.
हनुमान चालीसा, हनुमान भाऊ.
हं.
हो, आणि सूर्याला जल द्यायला सांगितले.
हं.
पिंपळाच्या झाडाला रात्री दिवा लावायला सांगितले.
हं.
हो, अर्धी सेवा केली मी, अर्धी नाही केली आणखीन. तरी पण माझं थायरॉइड चेक केले मी, तर थायरॉइड एकदम कमी आलं माझं.
बर. हां. काय सांगता?
हो.
हो हो.
एकदम कमी झालं. एकदम 11.8 होतं तर 8 पॉईंटच झाले आता, म्हणजे एवढा फरक पडला.
आणि किती दिवसात झालं ताई?
8-10 दिवसानं लगेच चेकअप केलते मी, 8-10 दिवसातच फरक पडला. तरी माझी आणखीन अर्धी सेवा चालू म्हणजे राहिली करायची.
आणि चालू ठेवा ताई, कंटिन्यू चालू ठेवा.
हो थोडे, हो पप्पाची थोडी तब्येत खराब झाल्यामुळे मी इकडे माहेरी आले, त्याच्यामुळे अर्धवट राहिली सेवा.
हां. मणक्याचा काय त्रास कमी झाला?
हो, मणक्याचा आणखीन काही नाही, म्हणजे सध्या तरी बरं आहे, जसं आहे तसंच आहे. पण थायरॉइडमध्ये आणि ते छाती, माझी छाती खूप दुखत होती हॉर्मोन्स इम्बॅलन्समुळं छाती दुखत होती, ते पण फरक पडलाय, कमी झाले.
हं, हं, हं. बरं बरं.
हो हो.
ताई मला सांगा, दादाने जी तुम्हाला सेवा दिली त्या सेवेमध्ये ताकद आहे का?
हो हो, खूप आहे.
बरं. इतर महिलांना तुम्ही काय सांगू शकाल?
इतर महिलांना विश्वास ठेवून सेवा करायची मनोभावी.
बरं.
हो हो.
हो, हो. ठीक आहे ताई, तुमचा आम्ही अनुभव शेअर करतो.
हो हो हो.
तुम्ही पूर्ण बरे व्हाल याची गॅरंटी.
हो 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 ताई.
ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.